रील स्टार शैलेश रामोगडे याला डोंबिवली विष्णुनगर पोलिसांनी अटक केली शैलेश अगोदर मैत्री करायचा त्यानंतर विश्वास संपादन करून प्रेमाच्या दळ्यात अडकवून सोन्याचे दागिने आणि रोख पैसे काढाय मागील वर्षी ठाण्याच्या कापूरबावडे पोलीस ठाण्यात त्याच्यावर गुन्हे दाखल झाले याचबरोबर विष्णुनगर पोलीस ठाण्यात देखील एका तरुणजी फसवणूक करायचे समोर आले असून तिच्या तक्रारीवरून पोलिसांनी शैलेश रामोगडे याला अटक केली असून त्याच्याकडून सदोतीस लाखाचे दागिने एक बीएन डब्ल्यू कार चार महागडे आयफोन हस्तगत केले त्याच्या विरोधात आणखी काही तक्रार येण्याची शक्यता असून विष्णुनगर पोलीस अधिक तपास करत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त सुहास हेमाडे यांनी दिले इन्स्टाग्रामवर रिजिस्टार म्हणून काम करणारा शैलेश प्रकाश रामुगडे या मॉडेलला विष्णूनगर पोलीस स्टेशन ठाणे यांनी अटक केलेली आहे आर्थिक फसवणुकीबाबत तक्रार प्राप्त झाली होती आधी मैत्रीचं प्रेमाचं नाटक करून हा विश्वास संपादन करायचा फिरेदी यांचा आणि त्या पीडितांना त्याने सोन्याचे दागिने किंवा रोख रक्कम असं स्वीकारून वेगवेगळ्या भूलतापा देऊन अशा गोष्टी स्वीकारून त्यांनी आर्थिक फसवणूक केलेली आहे या प्रकरणामध्ये सव्वा किलो सोनं आणि एक्कावन्न लाख रुपये रोख असं त्यांनी आर्थिक फसवणूक केलेली आहे याच्याविरुद्ध विरुद्ध कापूरवाडी पोलीस स्टेशन ठाणे या ठिकाणीसुद्धा दोन गुन्हे मागील वर्षात दाखल झालेले आहे त्याच्यामध्ये त्रेचाळीस लाख आणि एका केसमध्ये एकोणतीस लाख अशी आर्थिक फसवणूक झालेली आहे तर या आरोपी विरुद्ध अधिक तपास चालू आहे आता या तपासामध्ये एकूण सदोतीस तोळे सोनं एक बी एम डब्ल्यू कार आणि चार महागडे मोबाईल फोन जप्त करण्यात आलेले आहे सदर कारवाई डी सी पी अतुल झेंडे परिमंडळ तीन कल्याण तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक राम चोपडे व तपास अधिकारी श्री गैनीनाथ गमे यांनी केलेली आहे या गुन्ह्याच्या तपासात अजून दोन तीन मुली या ठिकाणी आलेल्या आहेत त्या त्यांच्या संबंधित ज्युरिडिक्शनमध्ये ज्या पोलीस स्टेशनमध्ये सदर गुन्हा घडलेला आहे त्या ठिकाणी तक्रार नोंद करणार आहेत कुठला राहणार हा आरोपी राहणार तिच्या आईवडील दिवा गावात राहतात आणि हा सध्या हिरनंदानी इस्टेट घोटबंदर रोड ठाणे या ठिकाणी एकटा राहतो नाही दुसरं काही काम धंदा करत नाही मॉडेलिंगचं काम करत असल्याचं सांगतो लोकांना आणि त्याप्रमाणे इंस्टाग्रामवर तो रील टाकत असतो त्याचे वन मिलियनच्या वर त्याचे फॉलोअर्स असल्याचं प्रथम दर्शन दिसून येत आहे अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब शेअर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका